दरम्यान नाशिकमध्ये मनसेसोबत आघाडी करण्याच्या स्थानिक काँग्रेस नेत्यांच्या निर्णयाचा चेंडू आता Balasaheb Thorat यांच्या कोर्टात गेलाय. दुपारी 4 वाजता काँग्रेसचे नेते थोरात यांची भेट घेणार आहेत. तसंच हा प्रस्ताव प्रदेश नेत्यांनाही पाठवला जाणार आहे. दरम्यान या घडामोडींवर काँग्रेसचे प्रदेश सेक्रेटरी Rahul Dive यांच्यासोबत आमच्या प्रतिनिधीनं खास बातचीत केली आहे, पाहूया.
नाशिकमध्ये काँग्रेस मनसेसह सर्वच विरोधी पक्षांनी महागठबंधन तयार केलेलं होतं. मात्र काँग्रेस नेते Sachin Sawant यांनी मनसेसोबत जाण्याचा कुठलाही निर्णय झालेला नसल्याचं ट्विट केलेलं आहे.
नाही, Sachin Sawant साहेबांनी जे काही ट्विट केलेलं आहे त्याच्याशी मी सहमत आहे, कारण त्यांनी पण मला दूरध्वनीवर फोन केलेला आहे. फोनवर आमची चर्चा झालेली आहे आणि त्यांनी आम्हाला स्पष्ट सांगितलं आहे की प्रदेशचा याच्या बाबतीमध्ये काही निर्णय झालेला नाही आहे, परंतु हा स्थानिक निर्णय आम्ही स्थानिक पातळीवर घेत आहोत, हे सुद्धा आम्ही त्यांना सांगितलं. आणि आम्ही आमची भूमिका 4 वाजता थोरात साहेबांसमोर मांडणार आहोत की आम्हाला असं पुढे जावं असं वाटत आहे. जर थोरात साहेबांनी आम्हाला सांगितलं पुढे जा, आम्ही जाऊ. त्यांनी नाही सांगितलं तर त्याच्यावर आम्ही विचार करू. Vijay Wadettiwar आमचे विरोधी पक्ष नेते जे होते त्यांनी सुद्धा सांगितलं आहे की स्थानिक पातळीवर निर्णय घेण्याचा अधिकार आहे, तो अधिकाराचा वापर करून आज आम्ही बोलत आहोत.
कॅमेरामॅन प्रवीण काळबांडेसह Abhijeet Sonawane, Saam TV, Nashik.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.